हॅलो फ्रेंड्स हल्ली वाचायला वेळ मिळत नाही ना डोंट वरी मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी ऑडिओ बुक्स आता तुम्ही बिझी शेड्यूलमध्येही पुस्तकांचा आस्वाद घेऊ शकता चला तर आता आपण ऐकूयात श्यामची आई रात्र चौदावी श्रीखंडाच्या वड्या आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत सुंदर व्हावयाच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलवीत असत व आई ही आनंदाने जात असे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणावयास लावी एक दिवस आई मला रागे भरली होती त्यावेळेस वेणुने माझे डोळे पुसले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या श्यामची आई वेणू परवा सासरी जाणार तिच्याबरोबर बरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही कशा छान करता तिच्या सासरी पाठवायच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले माझी आई म्हणाली येईन हो वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मला सुद्धा तिची करमणूक होती ती आईची गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती थोडीच आपली आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासूरची माणसे दोन वर्ष झाले तरी माहेरी पाठवत नाहीत तिच्या आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग या उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवते जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणे झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली मी आईला विचारले आई निजलीच श्री श्याम अंग दुखते आहे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कडत झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मग मी बाहेर खेळाव्यास गेलो इकडे वेणू आईला बोलवायला आली आई निजली होती येताना श्यामची आई आई तुमची वाट पाहते आहे वेणूने गोडवाणीने म्हणाले आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले होते तो डोळा लागला मी विसरले नव्हते आता येणारच होते चल आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणू ताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पहाव्यास आलास वाटते ये तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे मी उद्या सासरी जाणार आहे श्याम वेणू मला बोलली मी म्हटले जाणार मग माझे डोळे कोण पुसणार आई रागवली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले ये श्याम आपण केशराची पूड करू तू ते वेलदोडे नीस आणि त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणूने केशर खल्ले व मी सहाणेवर वेलदोड्याची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हंटले मी काही वड्यासाठी नाही आलो ताई मी हावरा आहे का ग त्या दिवशी तू मला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका आई म्हणाली वेणे अगं मला का माया नाही एखाद्या वेळेस रागवते पण त्याच्या बऱ्यासाठीच श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याच्या आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखीन चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई झाला हो पा पहा गोळी झाली ताटात वड्या थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने भराभर थापीत होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणू म्हणाली थांबा ना थोडा वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही म्हणवेना थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती कापूंनी त्या डब्यात भरल्या वेणूने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली वेणूच्याई आई म्हणाली श्याम हे ताट खरवडून खा घे मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरवडून खाल्ले पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडेच बसलो होतो श्याम तुझे सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते वेणू म्हणाले मी वेणूताईला सदरा काढून दिला तिने फणेरे काढले बायका सुई दोरा वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरे म्हणतात वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तिथेही शिवले मी अंगात सदरा घातला वेणुताई म्हणाली श्याम चल गुलबक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या आई घरी घेऊन गेलो माझ्याबरोबर वेणूही आली होती श्यामची आई वेणूने हाक मारली परंतु आई कुठे होती ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती ती अंथरुणावर होती आम्ही एकदम आईजवळ आलो वेणू म्हणाली निजल्यात छा बरे नाही का वाटत चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणूने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तर तो चटका बसला श्यामची आई बराच आला आहे होता ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटले वेणूताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग चेपित होतो वेणूने विचारले मी तुम्हाच बोलावण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे वाटत नव्हते का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहीत तुम्ही बोलला सुद्धा नाही श्यामच्या आई अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात आई म्हणाली वेणू अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो अगं जरा कणकण करीत होते एवढेच श्याम जाबाळ दिवाला तिन्ही से सांजा झाल्या मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखविला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होते ती गहीवरून म्हणाली श्यामच्या आई तुम्ही अंगात ताप असताना वड्या कराव्यास आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईने कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा का वड्या जास्त आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अगं अशा एवढ्याशा तापाने काय होते वेणू आम्हा बायकांनाही त्याचे काही नाही वाटत अंगात ताप फणफणत असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोठ घेऊन ती आम्ही धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक करतो असे मनाला नको लावून घेऊ आमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईन जातो आता घरी आई तुझी वाट पाहत असेल वेणू आईजवळ बसली ती जाईना मी वेणूस म्हटले वेणुताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला आहे तूच कर वेणुताईने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामच्या आई माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास हा ताप आई म्हणाली वेणे वेड्यासारखे काय बोलतेस तू का मला परकी आहेस जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसास नावे ठेवलेले ऐकून तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्या नावे ठेवू नयेत थे। म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोसली म्हणून काय झाले तुला श्याम परका वाटत नाही ना तशीच तू मला वाटत नाहीस मला त्रास का झाला एवढे समाधान वाटत आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूक लागली असती जाहो आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होईन वेणूने मला जवळ घेतले ती म्हणाली श्याम चल तू आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पाडबुलीबरो भर तुझ्याजवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाहीतर मी भात ठेवूनच जाते माझे म्हणाली वेणे अगं श्याम ठेवील भात तू तोंडीला वाटवणे पाठवून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने विस्तो पेटविला तांदूळ घेऊन ओरा धुतला व आधणी येताच भात ठेवून निघाली तिच्याबरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झाले मी म्हटले वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर आहे तू तिचे ऐकत जा तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरवला व मला एकदम रडू आले ते मला अजून आवरत नाही जा बा भात झाला असेल तर उतरून ठेव नाहीतर खालून ओढेल आईने हळू सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणुताई सासरी गेली आम्हा सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला आद्या पाठवतात वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या वेणूसुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात पण त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात धन्यवाद